पंढरपूरमध्ये तानाजी सावंतांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पुतणे अनिल सावंत हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवरती असल्याचं कळतंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या जागेची अनिल सावंत यांनी मागणी केल्याची माहिती सध्या पुढे येते आहे. पंढरपूरमधूनही मोठी राजकीय घडामोड आपण बघतो आहोत. तानाजी सावंत यांना हा मोठा धक्का मानला जातो आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी माऊली डांगे सध्या आपल्या सोबत आहेत. माऊली, पंढरपूरमधनं मोठी राजकीय घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल. तानाजी सावंत यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना आता मोठा धक्का मानला जातोय, कारण त्यांचे जे पुतणे अनिल सावंत आहेत ते आता शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याची आता आपल्याला माहिती मिळते. आपण एकंदरीत बघितलं तर शरद पवार यांची दोन वेळा त्यांनी पुणे येथील आणि बारामती येथे भेट घेतली होती आणि जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील यांच्याबरोबर त्यांनी म्हसवड ते टेंभुर्णीपर्यंत प्रवास देखील केला होता.
बरोबर.
परंतु आता 6 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबरच्या दरम्यान ते तानाजी सावंत जे पुतणे आहेत अनिल सावंत हे आता राष्ट्रवादीवर प्रवेश करणार आहेत. त्यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघातून मागणी केलेली आहे. नक्कीच आता ते तुतारी हाती घेतात की आता हे नक्कीच पाहावं लागणार आहे आपल्याला.
बरोबर आहे. भेटीगाठी आणि चर्चा आणि त्यानंतर अखेर आता ते पक्षप्रवेश करतील अशा स्वरूपाची माहिती पुढे येते आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.